आज एक पेशंट आली की तिचं blood group A B negative होतं आणि पहिल्या दोन डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि आता I C टीची टेस्ट पॉझिटिव्ह आली. तर आज आपण बघणार आहोत की Rh Incompatibility म्हणजे काय. तर Rh Incompatibility म्हणजे जेव्हा आईचं ब्लड ग्रुप हे निगेटिव्ह असतं आणि हजबंडचं पॉझिटिव्ह असेल आणि जे पोटातलं बाळ आहे त्याचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह असेल तर ह्याला आपण Rh Incompatibility म्हणतो. तर ही प्रेग्नन्सी आपण कशी मॉनिटर करतो किंवा यामध्ये काय होऊ शकतं? जर आईचं ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल आणि बाळाचं ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह असेल, कारण बाळाचा ब्लड ग्रुप तर आपल्याला चेक नाही करता येत, आणि पॉझिटिव्ह असेल तर आईच्या शरीरातील अँटीबॉडीज ज्या असतात, म्हणजे जी रोगप्रतिकार शक्ती असते ती बाळाच्या पॉझिटिव्ह अँटीजनला त्याच्यावर अटॅक करते अटॅक करते असं म्हणायला काही हरकत नाही, की ज्यामुळे बाळाच्या ज्या लाल रक्तपेशी असतात त्यांना इजा होते आणि बाळाचं हिमोग्लोबिन कमी होतं. बाळाचं हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे त्याच्या हृदयावर ताण येऊ शकतं, पोटामध्ये छातीमध्ये पाणी होऊ शकतं आणि बाळाच्या जीवाला धोका होतो. आता मग हे प्रत्येक प्रेग्नन्सीमध्ये होईल का? तर नाही. शक्यतो पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये आईचं सेन्सिटायझेशन म्हणजे आईची जी ह्युमन रोगप्रतिकार शक्ती आहे ती ॲक्टिवेट होत नाही. म्हणून मग त्या मातांचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे त्यांना डॉक्टर साधारणतः फर्स्ट व्हिजिटमध्ये किंवा अठ्ठावीस आठवड्याच्या आसपास I C T नावाची की जी इनडायरेक्ट कूम टेस्ट आहे हे सांगतात. ती टेस्ट जर निगेटिव्ह असेल याचा अर्थ की आईची रोगप्रतिकार शक्ती ही ॲक्टिवेट झालेली नाहीये बाळाच्या अगेन्स्ट, मग तेव्हा आपल्याला काळजी करायचं कारण नाही. साधारणतः हे फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये असतं आणि ही टेस्ट निगेटिव्ह असेल फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये तर डॉक्टर तुम्हाला अँटीडीचे इंजेक्शन अठ्ठावीस आठवड्याला किंवा डिलिव्हरी नंतर बहात्तर तासाच्या आतमध्ये देऊन देतात. आता दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये जर I C T positive आली तर काही डॉक्टर तुम्हाला टायटर करायला सांगू शकतात, म्हणजे की ज्याचा रिपोर्ट एक वन इन थर्टी टू किंवा one is to one sixty असा येऊ शकतो. तर मग I C T positive आला तर काय करायचं? याचा अर्थ की बाळा अफेक्ट होणार आहे का? तर नाही. ह्या प्रेग्नन्सीला आपल्याला फक्त मॉनिटर करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जेव्हा सोनोग्राफीला जाता तेव्हा डॉक्टरांना नक्की सांगा की माझा ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे, हे आठवणीनं सांगा सोनोग्राफीच्या डॉक्टरांना, जेणेकरून ते एम सी ए डॉपलर बघतील आणि एम सी ए डॉपलरमध्ये आपल्याला साधारणतः बाळाचं हिमोग्लोबिनचा किंवा बाळाला सिव्हिअर ॲनिमिया झालेला नाहीये ना याचा अंदाज येतो. हे जोपर्यंत अफेक्ट होत नाही, म्हणजे M C A P S व्हीचा MOM एक पॉईंट पाच पेक्षा पुढे जात नाही तोपर्यंत बाळाला अफेक्ट होत नाही. त्यामुळे प्रत्येक I C T positive नंतर फक्त क्लोज मॉनिटरिंगने आपण ही प्रेग्नन्सी कंटिन्यू करू शकतो. जर हे M C A P S V एक पॉईंट पाच पेक्षा वरती गेलं म्हणजे बाळाला सिव्हिअर ॲनिमिया झालेला आहे, तर अशा वेळी तुम्हाला डॉक्टर इंट्रायुटेराइन ट्रान्सफ्युजनचा म्हणजे की बाळाला गर्भामध्ये रक्त देण्याचा ऑप्शन देऊ शकतात. त्यामुळे ज्या मातांचा रक्तगट निगेटिव्ह आहे अशा मातांनी आठवणीने डॉक्टरांना सांगायचं आहे की Rh-Negative आहे, अँटीडीचं इंजेक्शन घेतलंय की नाही घेतलंय.
हे बघणं गरजेचं आहे. ज्या मातांचा रक्तगट Rh-Negative आहे अशा मातांनी लक्ष ठेवायचं आहे की I C टीची टेस्ट झालेली आहे, त्यांना कधीही प्रेग्नन्सीमध्ये ब्लिडिंग झालं किंवा काही ॲडव्हान्स टेस्ट केली असेल तर मात्र Anti-D घेणं गरजेचं आहे. मला कल्पना आहे की हा जो विषय आहे तो थोडा किचकट आहे, टेक्निकल आहे, तर त्यामुळे याविषयी तुम्हाला जर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.